नमस्कार, tv9 मराठीमध्ये आपलं स्वागत. मी प्रज्ञा कुलकर्णी हस्तक. बुलेटिनच्या सुरुवातीला सगळ्यात महत्त्वाची बातमी, कारण आशियातील सर्वात मोठी झोपडपट्टी अशी ओळख असलेल्या Mumbai तील धारावीसाठी आनंदाची बातमी आहे. तब्बल आठ महिन्यांनी धारावीनं कोरोनापासून काहीशी सुटका करून घेतल्याचंच पाहायला मिळत आहे. धारावीत दोन पूर्णांक पाच चौरस किलोमीटर भागामध्ये वसलेला हा सगळा परिसर आणि लोकसंख्येची प्रचंड घनता असा हा भाग आणि या इतक्याशा जागेवरती सहा पूर्णांक पाच लाखांपेक्षा अधिक नागरिक राहत आहेत. या भागामध्ये एक एप्रिलला पहिला कोरोना रुग्ण आढळला होता आणि त्यानंतर आतापर्यंत तीन हजार सातशे पेक्षा अधिक कोरोनाबाधित रुग्ण आढळले. असं असलं तरी सुद्धा सध्या मात्र सक्रिय कोरोना रुग्णांची संख्या ही दहा पेक्षाही कमी आहे आणि त्यामुळेच कोरोना मुक्तीकडे वाटचाल सुरू आहे धारावीची.
म्हणजे मी आपल्या माध्यमातून धारावीकरांचं अभिनंदन करते, कारण धारावी म्हटल्यानंतर स्लम असं झोपडपट्टी विभाग असं पाहिलं जातं, पण त्यांना मात्र कळलं आहे की कोरोनाला हरवायचं असेल तर जे मुख्यमंत्री आहेत महाराष्ट्राचे आणि उद्धवजी ठाकरे साहेब आणि आरोग्यमंत्री टोपे साहेब जे नियम आपल्याला सांगतायत, ज्या सूचना देत आहेत त्या पाळल्याच पाहिजे आणि त्या पाळून आपलं स्वतःचं, माझं कुटुंब माझी जबाबदारी याच्यात राहून धारावीकरांनी तो उच्चांक म-, म्हणजे होता कोरोनाचा तो निच्चांकावर आणला.
धारावी के अंदर लोग कोरोना के नाम से डर गए थे, इतना डर गए थे तो घर से बाहर निकलना मुश्किल हो गया था और उससे डरने के कारण भी लोगों ने खाना पीना, बाहर घूमना बहुत कम कर दिया। और बी एम सी ने भी घर घर पैकेट पहुंचा के गरीबों को मदद किए और उसके साथ में पुलिस शाहूनगर चौकी के वरिष्ठ श्री गंगोने साहब, इन्होंने भी बहुत अच्छा हमको कोऑपरेट किया और उन पुलिस ने पूरा काम किया लॉकडाउन के अंदर।